HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.
पुन्हा एकदा या मालेगाव पॉवर सप्लाय कंपनीचा भोंगळा कारभार समोर आलेला आहे. स्टेट बँकेजवळ जी काही विद्युत तारा आहे ती विद्युत तारा इथून ट्रॅव्हल्स जात होती, बस जात होती आणि तिच्या धक्क्याने ती पडली, ती गाडीवर पडली. सुदैवाने कोणाला शॉक लागला नाही, सुदैवाने जीवितहानी झाली नाही, हे सुदैव समजायचं जनतेचं. परंतु ही जी काही खाजगी कंपनी आहे हिचा मुजोरपणा मी मागच्या 2 दिवसापूर्वीच बाहेर काढला. ह्या मुजोर कंपनीला एवढं कळत नाही की ही तार यापूर्वी देखील 1 ते 2 ते 3 वेळेस तुटलेली होती, म्हणून या कंपनीने वेळीच या सर्व तारा वरती करायला हव्या होत्या. परंतु आज सुद्धा मोठी दुर्घटना घडता घडता राहिली आणि सुदैवाने कुठली जीवितहानी झाली नाही. परंतु हा प्रश्न इथे उपस्थित होतो की ही MPSCL company मुजोर तर आहेच, परंतु जीवघेणीसुद्धा आहे. ही येणाऱ्या काळात जर ही सुधारणा होणार नसेल तर नक्कीच कुठला तरी जीव यांच्या लापरवाहीमुळे जाईल आणि ही MPSCL company फक्त बघ्याची भूमिका करेल आणि मालेगावच्या जनतेला वेठीस धरायचं काम ही कंपनी करत आहे. म्हणून आज पुन्हा विनंती करतो कंपनीच्या अधिकाऱ्यांना की तुम्ही तुमची सर्व्हिस सुधारा, तुम्ही तुमची कारवाई सुधारा, अन्यथा जनतेला सगळं हातात घ्यावं लागेल आणि तुम्हाला इथून पळता भुई कमी पडेल. धन्यवाद.
HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.